इंद्रा आणणार राणीला घरी जाणार मालतीच्या विरोधात. नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मालिकेचा धमाकेदार प्रोमो नुकताच प्रदर्शित झालेला आहे. आपण आधी प्रोमो बघणार आहोत आणि त्यानंतर एक मोटिवेशनल स्टोरी इथे बघणार आहोत. तर राणी आता तिच्या माहेरी गेलेली असते. ती तिथे सगळ्यांना खुश आहे असं दाखवत असते, पण तिच्या मनात अजूनसुद्धा इंद्राबद्दल काळजी वाटत असते. ती विचार करत असते की इंद्रजी सर तिकडे बरे असतील का, त्यांची नीट काळजी घेत असतील का आणि त्यांनी गोळ्या घेतल्या असतील का, अशी ती मनातल्या मनात विचार करत असते. दुसरीकडे मात्र इंद्राला सुद्धा झोप येत नसते. त्याला सुद्धा राणीची आठवण येत असते. तेव्हा चिकू इंद्राकडे येते आणि त्याला म्हणते की आज जरी राणी इथे नसती तरी तिने तुझ्यासाठी भरपूर काही केलेलं आहे, आज तिच्यामुळे तू जिवंत आहे अशी ती चिकू त्याला म्हणते. ती कुठेही असली तरीसुद्धा ती तुझीच काळजी करत असेल असं चिकू त्याला समजवण्याचा प्रयत्न करते. आता इंद्राला सुद्धा तिची आठवण येत असते. आता पाहणे ते महत्त्वाचे ठरणार आहे की इंद्रा आता मालतीच्या विरोधात जाऊन राणीला घरी घेऊन येईल का, आणि जर त्याने तसं केलंच तर मात्र मालतीला खूप राग येईल. पण मात्र आता इंद्रा राणी वाचून राहू शकत नाही. याच्यावरून हे कळतं की वेल, तुम्हाला या गोष्टींवर काय वाटतं? राणी आणि इंद्रा लवकरच प्रेमाची कबुली देतील का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच मालिकेची नवीन प्रोमो तुम्हाला इथे बघायला भेटेल. तर चला भेटूया एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.